त्यांचं कामच ते आहे ना ट्रोल करणं. ट्रोल केल्याशिवाय दुसरं काय त्यांच्याकडे नाही आहे. तुम्ही जर बघितलं, ज्या व्यक्तीने घर बांधलं, मुलं मोठी केली, मोठी मुलं झाल्यानंतर वेगळ्या वेगळ्या खोल्या असाव्यात, त्या खोल्या बांधून दिल्या, त्यानंतर त्यांचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर अजून मोठ्या खोल्या करून दिल्या आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यांच्यासाठी केलं तेच आज म्हणतायत वडिलांना की आता तुम्ही बाहेर जावा, अशी आज परिस्थिती आहे. आदरणीय पवारसाहेब काल स्वतः इलेक्शन कमिशनमध्ये गेले होते. कशासाठी गेले होते? तो जो पक्ष त्यांनी उभा केला, जो स्क्रॅचपासून त्यांनी बांधला आणि त्या पक्षाच्या माध्यमातून जे लोक आता पलीकडे भाजपबरोबर गेलेली आहेत त्यांनी सोळा सोळा अठरा अठरा वर्ष मंत्रिपदं भोगली. तेच लोक आता म्हणतात हा पक्ष त्यांचा नसून, म्हणजे पवारसाहेबांचा नसून हा त्यांचा आहे. आणि त्याच्याबरोबरच बोलत असताना सगळेच निर्णय आदरणीय पवारसाहेब घेत होते असं ते सांगतात. पण आता मंत्रिपद कुणी घ्यायचं, कुठलं घ्यायचं याच्यामध्ये पवारसाहेब कधी लक्ष घालत नव्हते. चर्चा होत होती कोणाला कुठलं घ्यायचं, कसं घ्यायचं, आणि हेच नेते जे आता पलीकडे गेले ते त्या बाबतीतला निर्णय घेत होते. मग आज कुठंतरी स्वहितासाठी आणि स्वार्थी राजकारणासाठी तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाणार असेल आणि पवार साहेबांना लढत असताना इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा स्वतःला जावं लागत असेल, तरी एकच गोष्ट इथं सांगतो की पवार साहेबांचा पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नागरिकांवर विश्वास आहे. येत्या काळामध्ये शंभर टक्के विजय हा एका विचाराचा आणि पवार साहेबांचा होताना आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
काल युक्तिवादादरम्यान पवार साहेबांना हुकुमशहा म्हणून जे आहे ते संबोधले येतं वकिलांकडून. जितेंद्र आव्हाड यांनी त्या संदर्भात ट्विट देखील केलेले. काय वाटतं, एवढं वर्ष काम करत नंतर हुकुमशहा म्हणून असं?
आम्हाला तर फार वाईट त्याच्यामध्ये वाटतं. तुम्ही जर पूर्वीचे याच लोकांची भाषणं बघितले तर भाजपच्या बद्दल हे नेहमी नेहमी एवढंच सांगत होते की भाजपमध्ये हुकुमशाही आहे, भाजपमध्ये दडपशाही आहे, भाजप सामान्य लोकांसाठी कधीही काम करत नाही. आणि आज स्वार्थी राजकारणामुळे फक्त तुम्ही सत्तेत जाण्यासाठी पलीकडे गेला आणि पवार साहेबांनाच तुम्ही म्हणत आहात की हे हुकुमशाही करणारे नेते आहेत. खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. वकील जेव्हा एखादी गोष्ट बोलतो ते ब्रीफिंग झाल्यानंतरच बोलत असतात.
ब्रीफिंग हे नेत्यांकडनंच त्या वकिलांनी घेतलं असावं आणि जे वक्तव्य वकिलांनी केलं हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या नेत्यांनी अठरा अठरा वर्ष मंत्रिपद आदरणीय पवार साहेबांमुळे भोगली त्या लोकांनीच हे वक्तव्य केलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, नवाब मलिक अजित पवारांना पाठिंबा देणार अशी एक बातमी येते, कारण त्यांचा त्रेचाळीस चौकात पाठिंबा देणार आमदार ते असतील का?
मी एक तर तुम्हाला सांगतो की आता आदरणीय पवार साहेब कुठेही हे बघत नाहीत की आमदार किती त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत, कारण त्यांना ही गोष्ट माहिती आहे की येत्या एका वर्षभरात नाही तर दीड वर्षभरा भरात विधानसभेचे इलेक्शन लागणार आहेत. पूर्वीचे इतिहास जर आपण बघितला तर ज्या लोकांनी आदरणीय पवार साहेबांना दगा दिला त्यातले पंच्याण्णव टक्के आमदार हे पडले होते आणि परत कधीच राजकारणामध्ये पुढे येताना आपण सर्वांनी बघितलेले नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या मनामध्ये एक गोष्ट ठरलेली आहे की लोकांना आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यायचं आणि ज्या लोकांनी विचाराला दगा दिला, लोकांच्या मताला दगा दिला, अशा लोकांना येत्या काळामध्ये धडा शंभर टक्के शिकवायचा. त्यामुळे आज कोण कुठे याच्यापेक्षा येणारी लढाई कशी लढायची हे जास्त महत्त्वाचं झालेलं आहे.
पण नवाब मलिक जातील का दादा?
बातम्यांवर, चर्चेवर वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे हे मला सांगता येणार नाही, पण एकच गोष्ट तुम्हाला येत्या काळामध्ये काय होईल असं मला वाटतं आणि ते तज्ज्ञांकडनं चर्चा केल्यानंतरच झालं की आता कुठंतरी भाजपवर त्यांचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आणि आमदार आहेत त्यांचं प्रेशर वाढलेलं आहे. अनेक त्यांच्या आमदारांना मंत्रिपदाची स्वप्न हे पूर्वीपासून पडलेली आहेत, पण ते पूर्ण होताना दिसत नाहीत, म्हणून कुठंतरी अस्वस्थता भाजपमध्ये वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना एकच चान्स आहे भाजपला त्यांच्या अस्वस्थ आमदारांना मंत्रिपद देण्याचा, ते म्हणजे या सोळा आमदारांचं अपात्रपद शिंदे गटाचं झालं की काही मंत्रिपदं मोकळी होतील आणि ती झाल्यानंतर भाजपच्या काही नेत्यांना ती मंत्रिपदं द्यायची. आता प्रश्न एवढाच आहे की अध्यक्ष करतात का कोर्ट करतात? अध्यक्षांनी निर्णय घेतला तर खापर भाजपवर फुटेल आणि कोर्टाने निर्णय घेतला तर मग कुठंतरी न्याय प्रविष्ट गोष्ट होती, न्यायालयाने तिथं निर्णय घेतला, एवढाच तो फरक आहे. पण न्यायालयामध्ये हा विषय जो गेलेला आहे आणि तिथं जर निर्णय घातला घेतला गेला तर सहा वर्ष त्या सोळा लाखांना इलेक्शन लढता येणार नाही, ही सुद्धा अडचण आहे.
मनसेकडून अ, लोकसभेची जी आहे ती तयारी सुरू केली, नऊ जणांची संभाव्य यादी देखील अ, समोर आली आहे. मोठ्या प्रमाणात मिटिंग सुरू झाली आहे.
कुठलेही लहान मोठे पक्ष असतील आणि त्यांना जर वाटत असेल संविधान महत्त्वाचं आहे, सामान्य लोकांचं हित महत्त्वाचं आहे, त्यांचे विचार महत्त्वाचे आहेत, तर उमेदवार लढवत असताना कुठेही अप्रत्यक्षपणे भाजपला मदत होईल, कारण का आपण नेहमी नेहमी हेच म्हणतो भाजप संविधानाच्या विरोधात असणारा पक्ष आहे, तशी मदत भाजपला होईल अशा पद्धतीने तुमचे उमेदवार उभे करू नये. ते मनसेच्या बाबतीत सुद्धा असू शकतं ना ते इतरही पक्षांच्या बाबतीत. त्यामुळे निर्णय घेताना त्यांचे उमेदवार निवडून कसे येतील या दृष्टिकोनातून निर्णय घेण्याचं जास्त महत्त्वाचं आहे, ना की मतं कशी कापली जातील, मतं घेऊन भाजपला अप्रत्यक्षपणे कशी मदत केली जाईल याचा विचार या छोट्या मोठ्या पक्षाने करू नये असं नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
दादा, अजित पवारांच्या
कंत्राटी पद्धतीनं जे काही भरती केली जाते, तुम्ही असेल किंवा विरोधी पक्षांनी अनेकदा विरोध केलाय, परंतु निर्णय मात्र ते त्याच्यावरती ते ठाम आहेत, मागं घेण्याचा काही विचार होताना दिसत नाही.
हे सरकार अहंकारी सरकार आहे. या सरकारला फक्त स्वतःचं कळतं, त्यांना फक्त स्वतःच्या नेत्यांना खुश करणं कळतं, मंत्रिपदाबद्दल बोलणं कळतं, कुठं मंडळं द्यायची असेल त्याच्याबद्दल कळतं, एखादा व्यक्ती नाराज असेल तर दीडशे दोनशे कोटी हजार कोटी देऊन त्याला गप्प करणं हे एवढं कळतं. सामान्य लोकांचे प्रश्न कळत नाहीत. हे अक्षरशः सामान्य लोकांना गृहीत धरून चाललेले आहेत. कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्टर भरतीचा जो काही निर्णय आहे तो खरं मूर्खपणा आहे या सरकारचा. तुम्ही जर मध्ये बघितलं तहसीलदार भरतीसुद्धा यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने करायची होती. हॉस्पिटलमध्ये आज नांदेडला झालं, छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला झालं, तिथं जी भरती खरं तर सहा महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होती ती आज केली जात नाही. कदाचित त्यांना कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच तिथं असणाऱ्या डॉक्टर नाहीतर इतर लोकांची भरती करावी असावी. या सगळ्या गोष्टीचा निषेध आम्ही सर्वजण करतो आणि त्यामुळेच एक युवक म्हणून, एक नागरिक म्हणून पंचवीस तारखेला ऑक्टोबरला युवांच्या वतीने युवांसाठी आम्ही युवा संघर्ष यात्रा काढत आहोत साडेआठशे किलोमीटरची. त्यालासुद्धा लोक प्रतिसाद देतील, युवा प्रतिसाद देतील, कारण युवांना या सगळ्या गोष्टी कुठेही योग्य वाटत नाही. पण हे सरकार कुठेही या युवांचं ऐकेल असं वाटत नाही, कारण का ह्यांना कुठेतरी अहंकार आलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात अ, जे नाराजी आहे ते अद्यापही सुरू आहे.
अ, दादा, आज अजित पवारांच्या बॅनरवर आज यशवंतराव
चर्चांना देखील उधाण आलेले आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात अ, काहीतरी नाराजीच्या चर्चा अ, सुरूच आहेत अद्याप.
बघा ना, आपल्याला फक्त याच चर्चेबद्दल बातम्या होताना नाहीतर राजकीय स्टेटमेंट होताना आपण बघायला मिळतात.
पण सामान्य लोकांमध्ये जी नाराजगी आहे ती कुठेही पुढे येत नाही. खरं तर मला असं व्यक्तिगत वाटतं, सरकार तर कमी पडतच आहे, पण कुठंतरी आम्ही सर्वजण सुद्धा सामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी कमी पडतो का काय असा सुद्धा प्रश्न पडत आहे. आज राजकारण न करता लोकात जाऊन लोकांच्या हितासाठी लढण्याची जरूरत आहे. जे काही नांदेडला झालं, शेतकऱ्यांची आजची परिस्थिती, युवकांची प्रश परिस्थिती आज फार हलाखीची आहे, फार अडचणीची आहे आणि त्यासाठी कुठंतरी सगळे एकत्रित येऊन एक मोठा लढाई लढायची जरूरत आहे. पार्टी निर्णय घेईल तेव्हा घेईल, पण शेवटी आपल्या हातात ज्या काही गोष्टी असतात, जसं की पदयात्रा असेल, आंदोलन असेल, उपोषण असेल, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला हातात घ्याव्याच लागतील असं आम्हाला वाटतं.
आज अजित पवारांच्या बॅनरवर यशवंतराव चव्हाणांचा फोटो जो आहे तो दिसला, कारण अगोदर पवार साहेबांचे फोटो दिसायचे, मात्र आज नाशिकमधल्या सभेच्या वेळेस यशवंतराव चव्हाणांचा फोटो जो आहे तो त्यांच्या बॅनरवर लावण्यात आला होता.
आता बॅनरवर यशवंतराव चव्हाण साहेबांचे फोटो जर येत असतील, तेच यशवंतराव चव्हाण साहेब जे आदरणीय पवार साहेबांचे गुरु आहेत, त्यांच्याच विचाराने आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादीला उभी केली. जे काय राजकारण आज केलं ते त्याच विचाराने केलं जो विचार चव्हाण साहेबांनी अख्ख्या राज्यासाठी आणि लोकांच्या हितासाठी वापरला. आणि अशा परिस्थितीमध्ये आज पवार साहेबांचा फोटो वापरता येत नाही म्हणून चव्हाण साहेबांचा ते फोटो लावत असतील, तो त्यांचा त्यांचा विषय आहे. पण येत्या काळामध्ये चुकीचे निर्णय जेव्हा त्यांच्याकडनं होतील तर आत्मक्लेश करण्यासाठी कराडला जायची जरूरत नाही. पोस्टरवरच चव्हाण साहेबांचे फोटो असल्यामुळे तिथल्या तिथं तो विषय संपेल असं आम्हाला कुठंतरी वाटतं.
फडणवीस म्हणतात की अजित पवारांना आम्ही पाच वर्ष मुख्यमंत्री करू.
ते असं कधीही म्हणणार नाही की आत्ता करू, ते नेहमी नेहमी म्हणतील पुन्हा कधीतरी करू. त्यांना पुन्हा हा शब्द आवडतो. तेव्हा सामान्य लोक जेव्हा मरण पावतात हॉस्पिटलमध्ये, पुन्हा म्हणजे आम्ही नंतर कधीतरी त्याच्यावर निर्णय घेऊ. शेतकरी आज जेव्हा अडचणीत असतो, पुन्हा नंतर कधीतरी योग्य असा निर्णय घेऊ. आज जर तुम्ही बघितलं इन्शुरन्सच्या बाबतीत विमा कंपनीला जो हप्ता द्यायला पाहिजे सरकारने तो दिलेला नाही आणि त्यामुळे पंचवीस टक्के आगाऊ रक्कम म्हणजे ॲडव्हान्स जी शेतकऱ्याला आज मिळायला पाहिजे होती ती आज मिळत नाही. मग हे सरकारमध्ये हे सगळे नेते झोपलेत का? त्यांना कळत नाही का आज काय सरकारमध्ये चालू आहे? आज जर तुम्ही बघितलं तर ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये प्रेग्नेंट महिलांना महिलाच्या आरोग्यासाठी आणि बाळाच्या आरोग्यासाठी जे कुठली औषधं लागतात, ज्याच्यामध्ये औष एच बीची गोळी असेल आणि इतरही ज्या काही गोळ्या असतात आज मिळत नाहीत. तर त्या बाळाला येत्या काळामध्ये बौद्धिक विकासामध्ये जर अडचण आली, जर महिलेला तिथं काही अडचण आली तर ह्याला जबाबदार कोण? आणि जबाबदारीच्या बाबतीत बोलायला गेलो तर आम्ही म्हणतोय की सावंत साहेबांनी खुर्ची सोडली पाहिजे, त्यांनी कुठेतरी मंत्रिपद रा मंत्रिपदापासून राजीनामा दिला पाहिजे. आणि त्यांचं कुठेतरी एक स्टेटमेंट आलं का ट्विट आली की ह्याला महाराष्ट्राचे प्रमुख नाही तर सरकार म्हणून ती जबाबदारी घ्यायला पाहिजे. म्हणजे सावंत साहेब असं म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनीच कुठेतरी राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे बघा ना, सावंत साहेब हे त्यांच्याच म्हणजे शिंदे गटाचेच मंत्री आहेत, ते स्वतःचं कुठंतरी वातावरण निगेटिव्ह होत असताना स्वतःवरचं खापर हे कुठंतरी आता सरकारवर आणि सरकार म्हणजे राज्याचे प्रमुख म्हणजे मुख्यमंत्र्यांवर फोडण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत. म्हणजे सगळंच अलबेल आहे असं नाही, गटागटामध्ये सुद्धा अडचण आहे आणि गटात सुद्धा अडचण आहे, हे कुठेतरी आपल्याला बघायला मिळतं.
तुम्ही म्हटले आता आरोग्यमंत्री, मात्र तेच आरोग्यमंत्री म्हणतात की मला ह्या प्रश्नच विचारू नका की जे आता जी परिस्थिती सुरू आहे त्याच्यावर मला प्रश्न विचारू नका, असं त्यांनी थेट सांगितलं.
कारण ते एकीकडे असंही म्हणतायत की ते खातंच माझ्याकडे नाहीये, हे हसन मुश्रीफांकडे येतं.
हे बघा, आता औषधं असतील, त्यांनी एक सांगावं हपकिनबरोबर कॉन्ट्रॅक्ट झाला आहे का नाही झाला. मग आज हपकिनबरोबर कॉन्ट्रॅक्ट जर झाला नसेल तर आज औषधं आपण कुठून घेतोय? आज महाराष्ट्रामध्ये जी काय औषधं आज पी एस सी आणि इथं मिळायला पाहिजे ती का मिळत नाही, ह्याच्यावर कोण जबाबदार? आणि जर तुम्ही असं म्हणत असाल मंत्री असताना की मला हा प्रश्न विचारू नये, मग त्यांना हा प्रश्न विचारायचा का की खास कोणाची कुठं आहे अशा विषयाकडे आपलं जायचं का? त्यांचं एक स्टेटमेंट होतं, अख्खा महाराष्ट्र भिकारी होईल पण सावंत कधी भिकारी होणार नाही. हे तेच करत आहेत, महाराष्ट्राला भिकारी करायला निघालेत आणि स्वतःमध्ये टिमकी वाजवत बसलेत. त्यामुळे असे जे काही नेते आहेत त्यांना फक्त स्वतःचं पडलेलं आहे, कुठेही जबाबदारी ते घेत नाहीत. अशा नेत्यांना सरकारमध्ये ठेवण्याचा खरं कुठेही अधिकार नाही. पण हे सरकार काय, भाजप जेव्हा केव्हा सत्तेत येतं, जेव्हा केव्हा तिथं त्यांचे एखादा मंत्री चुकीचं काम करतात तेव्हा कुठेही त्या मंत्र्याला घरी बसवत नाहीत. कारण का त्यांना असं वाटतं की त्यांना जर घरी बसवलं तर कुठंतरी कमीपणा दिसेल. अहो माणसं तिथं मेलीत, कमी बसणारपणा दिसला तरी चालेल, पण अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण अहंकारी सरकार अशा पद्धतीचा निर्णय घेईल असं वाटत नाही. तसंच कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या बाबतीत सुद्धा ते घ्यायला पाहिजे, घेतील का नाही हा बघायला पाहिजे आपल्याला विषय. हजार हजार रुपये जे मुलांचे घेतले ते परत रिफंड दिला पाहिजे, पण तेही घेतील का नाही हे सांगता येणार नाही. यांना काय महत्त्वाचं आहे तर चाळीस आमदार आणि इतरही आमदार ज्यांच्यामुळे ते सत्तेत आहेत तेवढेच त्यांना दिसतात असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
पवार साहेब अध्यक्ष आहेत, मात्र त्याच्या पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, मात्र त्याच्यामध्ये आमचाही खारीचा वाटा आहे असं भुजबळ म्हणाले पक्ष वाढवण्यात.
आता आज ते काही बोलतील ना, खारीचा वाटा आहे, सगळं आहे. म्हणजे पवार साहेबांनी पार्टी वाढवली, पवार साहेबांनी या सगळ्या नेत्यांना संधी दिली, हे सुद्धा आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आता खारीचा वाटा त्यांचा आहे असं तेच म्हणतात ना, म्हणजे खारीचा वाटा त्यांचा असेल तर डोंगरा वेळा वा डोंगरा एवढा वाटा यांना मंत्रिपद देण्याचा साहेबांचा तरी असेल. मग खारीच्या वाट्याच्या समोर डोंगर नेहमीच मोठा असतो, त्यामुळे ते विचार मोठे असतात. साहेबांचे कष्ट महत्त्वाचे आहेत. त्यांनी जे काही इलेक्शनच्या काळामध्ये बी जे पीच्या पुढं जातात जायच्या आधी जे काही भाषणं बी जे पीच्या विरोधात केली, पवार साहेबांच्या बाजूने केली, हे सगळे विसरलेत का? त्यामुळे उगाच खारीचा वाटा आणि छोटे छोटे विषय घेऊन वातावरण बदलण्याचा प्रयत्न त्यांनी कितीही केला तरी लोकांना बऱ्याच काही गोष्टी कळालेल्या आहेत.
प्रोत्साहनपर कर्ज जे आहे ते अ, प्रोत्साहनपरची रक्कम जी आहे ती अद्यापही काही शेतकऱ्यांना मिळाली नाही, त्यासाठी काय?
अहो, कांद्याचं अनुदान देत असताना हफ्त्यामध्ये दिले, दहा हजार रुपयाच्या पुढे जर तुमचं नुकसान झालं असेल तर आता दहा हजार रुपये मिळतील आणि बाकीचे नंतर मिळतील. अरे कसलं सरकार आहे? आता तुम्ही जर जिल्हा परिषदेच्या शाळेला साधे दरवाजे आणि कपाटं बसवू शकत नसाल आणि तिथं तुम्ही म्हणत आहात की बाबांनो शाळा आता कोणी ती दत्तक घ्या, मग त्यातच तुमची लायकी कुठं तर कळते. अरे महाराष्ट्र या राज्याची ताकद खूप मोठी आहे, पण तुम्ही असे फालतू निर्णय घेऊन कुठंतरी ती ताकद कमी दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे करताय. मग कुठंतरी हे दाखवताय का की महाराष्ट्रात एक नंबरचं राज्य राहिलेलं नाही, आर्थिक परिस्थिती ते खूप अडचणीत आलेलं आहे आणि इतर जे राज्य आहेत जसं की खास करून गुजरात जिथं अनेक कंपन्या गेलेल्या आहेत ते खूप मोठं, हे दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात का? त्यामुळे अर्थकारण कुठेतरी बघून केलं पाहिजे. काही गोष्टीचे काही निर्णय घेत असताना तिथं फक्त कॉस्ट बघितली नाही पाहिजे, त्याचा सोशल इम्पॅक्टसुद्धा बघितला पाहिजे. पण हे सरकारला सोशल इम्पॅक्टबद्दल कळणार नाही, व्यक्तिगत इम्पॅक्टबद्दल नक्कीच कळेल असं वाटतं.
जे नियमित कर्ज भरतात ते त्यांना जर प्रोत्साहनपर जर नाही मिळालं तर ते पुढच्या वेळेस ते सुद्धा कर्ज भरणार नाही, मग परत कर्जबाजारी वाढणार.
दादा, पवार साहेब म्हणाले होते,
ते दिली पाहिजे. तर जो काही निर्णय सरकार घेईल या बाबतीतली चर्चा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा झालेली टप्प्याटप्प्याने आपण देणार होतो. दादा तेव्हा फायनान्स मिनिस्टर होते, आता सुद्धा फायनान्स मिनिस्टर आहेत. त्यामुळे त्यावेळेस जी चर्चा झाली होती, त्यांचं जे भाषण होतं त्याच्यामध्ये हा मुद्दा आला होता. आता सुद्धा आदरणीय दादांनी त्या बाबतीतला निर्णय घ्यावा आणि तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत द्यावी. तसंच इन्शुरन्सचा पैसा वेळेवर कसा मिळेल, ॲडव्हान्स आत्ता कसा मिळेल या बाबतीत सुद्धा विचार करण्याची जरूरत कुठंतरी या सरकारला आहे असं आम्हाला वाटतं. आणि कांद्याचं अनुदान सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्याला मिळालं पाहिजे.
दादा, अजितदादांनी नवी भूमिका घेतल्यानंतर पवार साहेब म्हणाले होते की आम्ही कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडणार नाही. मग आता जे सगळं सुरू आहे तर त्याबद्दल काय सांगा?
इलेक्शन कमिशन ह्याला कोर्ट कचेरी आपण म्हणणार नाही. इलेक्शन कमिशन ही एक प्रक्रिया आहे आणि आमचा विश्वास काही प्रमाणात इलेक्शन कमिशनवर आहे, कारण का आम्ही पूर्वीची त्यांची काम करण्याची पद्धत बघितलेली आहे. तीच जर आज पद्धत असेल तर इलेक्शन कमिशन आदरणीय पवार साहेबांच्या बाजूनेच निर्णय घेईल. पण बदललेली पद्धत जी सामान्य लोक म्हणत आहेत, ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ही भाजपच्या हातातली बाहुली असं जे लोक म्हणतात, तसं जर त्यांनी निर्णय घेतला तर अन्यायकारक आहे, तो संविधानाच्या विरोधात आहे. त्यामुळे संविधानाच्या विरोधात जर कुणी गेलं तर आधी आम्ही कोर्टात जाऊ नाही जाऊ हा विषय असला तरी आम्ही शंभर टक्के कोर्टात जाऊ, कारण का आज न्याय जर कुठून मिळत असेल तो आपल्याला न्यायदेवतेतून म्हणजे कोर्टातूनच मिळू शकतो.